महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंद वार्ता असून मान्सून राज्यात दाखल झाला आहे. आज सहा जून गुरुवारी मान्सून कोकणात आला आहे. त्यामध्ये रत्नागिरीचा समावेश आहे. तसेच Solapur आत देखील तो आला असल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून मान्सूनची वाटचाल अतिशय हळू सुरू होती. केरळमध्ये काही दिवस मुक्काम होता, त्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटकात काही काळ थांबला होता. आज मात्र त्याने Maharashtra त शिरकाव केला आहे. हा मान्सून रत्नागिरी, Solapur आणि पुढे मेढक, भद्राचलम, विजयनगर आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून पुढे सरकला आहे, अशी माहिती होसाळीकर यांनी दिली. त्यामुळे राज्यात आजपासून पुढील तीन चार दिवस ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागाच्या माहितीनुसार गुरुवारी आणि शुक्रवारी दक्षिण कोकण, मध्य Maharashtra सह मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्यातील दक्षिण कोकण, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात आज गुरुवारी तर शुक्रवारी दक्षिण कोकण, दक्षिण मध्य Maharashtra, उत्तर मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.